दरम्यान पॅन कार्ड नंबर आधार कार्डला नेमका कसा जोडायचा हे सांगते आमची प्रतिनिधी Sneha Kadam.
Income tax return भरण्यासाठी तुम्हाला पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करणं गरजेचं आहे. यासाठी फक्त 2च दिवस शिल्लक आहेत. 1 जुलैपर्यंत तुम्हाला पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करणं गरजेचं झालं आहे. सरकारने याबाबत अधिसूचनाही जारी केली आहे. पण आधार कार्ड आणि पॅन कार्ड कसं लिंक करायचं याची माहिती मी तुम्हाला देते. यासाठी तुम्हाला income tax India e-filing gov.in या सरकारच्या वेबसाईटला भेट द्यावी लागेल. इथे गेल्यावर लिंक आधार यावर क्लिक करा. तिथे काही डिटेल्स आहेत त्या फक्त तुम्हाला भरायच्या आहेत, जसं PAN card, Aadhaar card number, तुमचं नाव आधार कार्डवरचं आणि एक कॅप्चा कोड असेल तो तुम्हाला भरून तिथे आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करायचे. तर ते कसं करायचं ते मी दाखवते. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला कॅप्चा कोड भरायचा आहे आणि कॅप्चा कोड भरल्यानंतर तिकडे रिक्वेस्ट OTP यावर क्लिक करायचं. मग ते झाल्याच्या नंतर तुमचा मोबाईल नंबर टाका आणि तिकडे लिंक आधार यावर क्लिक करा. लिंक आधारवर क्लिक केल्यावर तुम्हाला तुमचे सगळे जर तुम्ही तुमचं पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक केलं नसेल तर ते लिंक झालेलं दिसेल आणि जर ऑलरेडी तुम्ही केलं असेल तर तसा तुम्हाला मेसेजही येतो की यासाठी मग फक्त तुम्हाला काही 2-3 छोट्या स्टेप्स आहेत त्या फक्त फॉलो करायच्या आहेत की जेणेकरून तुम्हाला पुढे येणाऱ्या अडचणी त्या कमी होतील आणि तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक होऊ शकेल. आणि यासाठी सरकारने अगदी छोटीशी जी सुविधा दिली आहे तिचा वापर करून नक्कीच तुमचं पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करू शकताय. स्नेहा कदम, ABP Majha, Mumbai.